पाटील ज्यांच्या घरी राहतात त्या आई आल्या आहेत पाटलांना बघायला. या आहेत पाटील ज्यांच्या घरी राहतात अंतरवाली सराटीमध्ये आई. सगळेजणच पाटलांच्या मागे उपचार घेणं खूपच गरजेचं आहे. पाटलांचा जीव खूप महत्वाचा आहे आणि आईंना बोलवलं आहे या ठिकाणी बोलण्यासाठी. आई आलेले आहेत. आई पाटलांना उपचार घ्या म्हणणार. आईंना या ठिकाणी बोलवलं. बापू सुद्धा या ठिकाणीच आहेत. आई आणि बापू. आई, तुम्हाला विनंती करावं लागेल पाटलांना. पाटील, पाणी, उपचार घ्या. पाणी नाही तर उपचार घ्यावाच लागेल. आई बोला आई. या निर्मला ताई सर्व नाळ ज्यांच्याशी जुडली अंतरवाली सराटीमध्ये माता भगिनी पाटलांच्या सर्वच जणी आज संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनी या ठिकाणी एकत्र येल्यात. पाटलांना पाणी घ्या, पाणी नाही तर तुम्हाला उपचार घेणं गरजेचं आहे पाटील.